नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. मी भक्ती अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजचा कलर आहे भगवा आणि हे साडी घातले. हे साडी मला आमच्या नानाच्या पहिल्या वर्षश्राद्धाला माझ्या आत्याने आणली होती आणि आत्याने मला दाब देऊन सांगितलं होतं, माझी साडी जर नाही घातली तर बघ मी व्हिडिओत बघणार तू माझी साडी कधी घालणार. तर त्याच महिन्यात मी ब्लाऊज शिवून घेतलं आणि घालायला चालू केली.
आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळं सकाळ सकाळी त्यांना नाश्ता मी गोडच बनवून देते आहे. तर जास्त गोड देत नाही, आठवड्यात एखाद्या वेळेसच शिरा बनतो माझ्याकडं आणि कधी कधी बनतसुद्धा नाही. तर मस्त असं मकेचा रवा घेतलेला आहे, छान तूप टाकून भाजून घ्यायचं आणि साखर पण मी अगदी कमी वापरले आहे. जास्त गोड मी कधीच कुठला पदार्थ बनवत नाही, जेमतेमच बनवते कारण जास्त गोड नको मुलांना म्हणून. आणि छान असा लुसलुशीत तुपातला शिरा बनवला. त्यानंतर शाबूही भिजवला, माझा उपवास आहे म्हणलं आज शाबू खाऊया. आणि मस्त असा शिरा झाला, त्यांना नाश्त्याला देते आता लगेच गरम गरम आणि मग माझं पुढचे कामं चालू करते.
आज ना मी देवपूजा केली आहे, तर छान अशी देवपूजा तुम्हाला दाखवते. चला आपली आजची देवपूजा.
सम्राट दोघेही झोपलेले आहेत आणि मी आता बनवणार आहे शाबू बटाटे आणि भगरचे छान असे उपवासाची भजी बनवणार आहे, म्हणजे पकोडा, शाबू पकोडा. तर ह्या अगोदरही हे मी दाखवलंय, तर चला कसं बनवायचं ते बघूया. उपवास आहे ना, काहीतरी दररोज वेगळं वेगळं. एक बटाटा घेतला मी, जास्त नाही बनवणार. आणि थोडंसं भगर मिक्सरला बारीक करून घेते. स्वच्छ करून ठेवलेला भगर आहे, म्हणजे पीठ भगरचं. भगर बारीक करून घेतलं, हिरवी मिरची बारीक करून घेतली. आता बटाटा खिसून घेऊया. पाणी टाकूया, काळा पडतो ना त्यामुळं कच्चाच खिसून घेतलाय मी. घेतलेल्या बटाट्यातलं सगळं पाणी काढून घेतलं, त्यात शाबू वरून टाकायचं आपल्याला भगरचं बारीक केलेलं पीठ. एक जीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट.
उठला. आली थांब, आली आली. मिनिट पीठ भिजायला ठेवलं तोपर्यंत जाऊन मी माझा आजचा म्हणजे जो काल व्हिडिओ शूट केला होता तो पब्लिक केला. आणि मग चला म्हणलं दहा मिनिट छान असं पीठ भिजले, आता याचे आपण छान असे पकोडे बनवूया, म्हणजे गावरान भाषेत भजी. समर्थ आणि लाडू दोघंही झोपले होते आणि ट्युशनचा टायमिंग झाला आणि माझ्या लक्षातच नाही, त्याला उठवले, ट्युशनला पाठवले आणि आता तळते. उठवलं, त्याला खायला खाऊ घातलं, बॅग भरून दिली आणि सोडून आले. आणखीन लाडू उठला नाही तोपर्यंत तळून घ्यावं. आणि मी मध्ये मला पोळलं होतं ना तेव्हापासून मला तळताना खूप भीती वाटलेली, कारण आणखीन पंधरा दिवस सुद्धा झालं नाही पोळून, भीत भीत टाकते. मला पहिल्यांदाच पोळलं होतं, ते पण माझ्या घरी असताना मला पोळलं नसतं, कारण आपल्या भांड्याची आपली करायची सवय असते, ते बाहेर असल्यामुळं पोळलं. छान कुरकुरीत तळून घेते, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने की आपले भजी किती छान तळत आहेत. अगदी मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचे, कडक कुरुम कुरुम खायला खूप छान लागतं. मला तर कुरकुरीतच आवडतं. आणि हिरव्या मिरचीसोबत दही नाही, कारण वातावरण इतकं खराब आहे आणि दोन तीन दिवसापूर्वीच लाडू आजारी होता, समर्थ आजारी होता आणि थोडंफार मलाही गळा खरखर केलेला, त्यामुळं दही हे ऑप्शन नकोच आहे ह्या सीझनला, म्हणजे ह्या दिवसामध्ये. आपल्या मिरची ठीक आहे बाबा, आजारी पडून मग तर लईच गडबड होते, त्रास ते त्रास होतो, परत शाळा बुडते, पोरांना त्रास, एकमेकाच्या वासानं सगळ्यांना घरात होतं, त्यामुळं दहीपासून आम्ही हातभर लांबच आहे. ते मिरची डायरेक्ट गॅस बंद करून मी लांब जाते. मिरची टाकल्या कढईत आणि मी लांब येऊन थांबले, गॅस बंद केला, कारण गरम तेलात मिरची तळत राहते, पोळलेला अजून नीट झालं नाही. हे बघा डाग काळी काळी, नको रे बाबा रिस्क घ्यायला. तळली तळली आपली मिरची छान अशी तळली. हे बघा, यावर ना मी आता चिमूटभर मीठ टाकते. डायरेक्ट पकोड्यावर जंप. कसे आहेत मग, एकदम असे कुरकुरीत, आतमध्ये पण फुगलंय, अजिबात कच्चं राहिलं नाही. थोडं पीठ शिल्लक ठेवलंय, याचं मी काहीतरी बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. डोशाचा तवा ठेवलाय, तेल तर आहे आपलं तळलेलं गरमवालं.
त्यावरनं छान असे आपण आता हे छोटे छोटे टिक्की टाईप करून घेऊया. आपल्या बायकांचं भारी असते, एकापासून दोन तीन पदार्थ तयार, लगी डोक्यात. पाच होतील. पलटी मारून घेतो. वाव, भारी हा. हे बघा, मस्त अशी खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे टेस्टी लागते ना, आतपर्यंत पार शिजलं बी जाते ना. छान असे भाजलेत, काढून घेऊया. छान असे वडे पण तयार आहेत, छान अशी भजी पण. हे बघा, छान असा कलर आलेला आहे, हे भाजल्यामुळं, हे तळल्यामुळं. भगर आमटी, मिरची आणि हे बटाटा भगर आणि शाबूपासून बनवलेली भजी आणि हे सेलो शोलो फ्राय केलेले वडे. मी दादाला ट्युशनला घ्यायला गेलते, लाडू एकटा घरी होता. है ना लाडू, घाबरला तू? इकडे बघ, घाबरला, रडला का? नाही, मोबाईल ठेवून गेलेला, तर मोबाईल बघत बसला होता. मला अर्धा तास लागला यायला, कारण दादाचं ट्युशन सुटलं नव्हतं.
दादा कुठे?
दादा बाहेर गेले खाली.
खाली.
हम्म. का रे भांडण करू नको रे ना दादा, तू मोठा आहे ना, सोड त्याचा हात, सोड सोड. खेळत खेळतच भांडणं करतात. याच्या पण अंगात लय कळ आहे. <laughs> तुला समजून त्यानं सोप्यालाच हे केलं. मी आतल्या रूममध्ये सोफ्यावर शांत बसले, तर समोर येऊन माझे ताप बघतोय.
किती खोटं बोलते मम्मी.
खोटं बोलते का रे बाळा मी? खोटं का बरं बोलू सांग?
मम्मी
येऊन असा करून ताप बघतोय आणि व्हिडिओ चालू केल्यावर पळून गेलाय.
गंध
म्हणजे शांत कशी बसली म्हणून येऊन ताप बघतोय.
Mummy mummy.
एक व्हिडिओ एडिट केला आणि इथंच बसले. कंटाळा आलाय कामाचा लई. लाडूची करामत दाखवू काय तुम्हाला? काय केलं रे? हे बघा
गंडा.
टिकल्या माझ्या. कशाला रे लाडू, तसलं काय तर काय करतोय?
मारू का?
नको, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
ते कधीच आहे माहिती आहे का तुला?
बारा. का?
तू सिनियर के जीला होता तेव्हा तुझं ते काहीतरी करायला आणलं होतं ना आपण, पूर्ण टिकलीनं कलर केलं होतं बघ आपण.
डॉल होती डॉली.
हां, डॉलला ना, डॉलच्या फ्रॉकला टिकलीनं सगळं कव्हर करायचं होतं, कलरफुल फ्रॉक करायचा होता तेव्हाच्या टिकलीत.
अजून नाही तर.
आणि तुझी ती नाडी तेवढी का बाहेर आहे दादा कोंडकेसारखं? पॉपकॉर्न बनवू आवडतेत का तुला? दादाला विचार बरं, पॉपकॉर्न खायचंय का? आवडत नाहीत ना तुला? होय का?
मम्मी आवडते.
हा,
मी आवडते.
मम्मी आवडते. पाच दहा मिनिटामध्ये पॉपकॉर्न तयार. पण बनते तोपर्यंत मी आणि लाडू सीताफळ खातोय. सीताफळ ना आपलं असं खाण्यातच खरी मजा आहे. तिथं टाक. पॉपकॉर्न तयार झालेत. समोर ये पॉपकॉर्न खायला. लहानपणापासून असंच खाता आलं ना, असंच छान लागतं. लय मॉडर्न पद्धतीनं खायला गेलं ना चव जाते. पॉपकॉर्न तयार आहेत लाडू. घे. आतल्या सोप्यावर बस. संध्याकाळच्या फराळीसाठी मी बनवणार आहे शाबूची खीर. तिखट तिखट खायचा खरंच खूप कंटाळा आलाय मला. तूप टाकते कढईमध्ये आणि तूप गरम झालं की त्यामध्ये पाणी. तूप अगोदर काय टाकायचं की भांड्याला अजिबात खीर चिटकत नाही, छान शिजते.
पाणी उकळले की त्यात आपण आता ही टाकूया. झाकण ठेवलंय, पाण्याला उकळी आली की मग शाबू टाकूया. पाणी उकळायला लागलं आहे बघा, यामध्ये टाकूया शाबू. तुपाच्या पाण्यात छान असं शिजवून घ्यायचं. छान असा शाबूचा कलर बदलेपर्यंत शिजवून घ्यायचं आणि घट्टसर पण होते. शाबू छान फुलल्यानंतर आणखीन पांढराच दिसतोय, थोडासा काळपट झाला पाहिजे. गॅस कमी करून शिजवून घेते मी. साखर टाकते मी, अगदी दोनच चमचे टाकले बस. घट्ट व्हायला लागले. बघा मस्त अशी खीर शिजले, पूर्ण अशी चिकट चिकट झाले, पूर्ण पाणी सगळं हे झाले, एकदम शाबू छान असं फुललेला आहे. खाण्यासाठी घेत आहे मी गरम गरम. बाकीचे फ्रीजमध्ये ठेवूया. काय झालं? सारखं काहीतरी होणार असते. दूध टाकलं आणि तूप छान मिक्स करून घ्यायचे. खूप मस्त झाले, जास्त गोड नाही, एक नंबर. असा होता आजचा आमचा नवरात्रीचा सातवा दिवस. आणि सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट म्हण बाळा. लाडू
Good night. Bye bye.
लाडू काय काय पाहिजे,
Chewbacca.
काय बघायचं आहे?
Chewbacca. Doctor.
चिवा आणि ट्रॅक्टर बघायचं म्हणून त्याला मोबाईल पाहिजे. बाय कर मग सगळ्यांना, गुड नाईट म्हण.
Good night.
उद्या भेटूया ना उद्याच्या ब्लॉगमध्ये.
Huh. Hmm.
उद्याच्या ब्लॉगमध्ये धमाल मस्ती करायची ना.
Night.
<laughs> चला तर भेटू. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, छान अशी कमेंट करा
आणि पण करा.
हो हां, आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता मी एडिटिंग करणार आहे. आता साडेनऊ वाजलेत, उद्या भेटू.
भेटू. शिवा.
चला बाय करा, बाय बाय कर ना बाळा, बाय. झोपा म्हणावं आता.
Good night, bye. Shiva Shiva Shiva.
हां तुला शिवा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.